ती क्रिस्पी आणि भारी असा जी खासियत आहे ती म्हणजे या ठिकाणी फूड मॉर्निंग कोल्हापूरकर. आज मी तुम्हाला कोल्हापुरातील टॉप टेन वडापावची सफर घडवणार आहे आणि या टॉप टेन वडापावमध्ये कोल्हापुरातील जे बेस्ट वडापाव आहेत त्यांचा रिव्ह्यू मी करणार आहे आणि त्यांच्या रिव्ह्यूला रेटिंगसुद्धा आपण देणार आहोत. आणि रेटिंग जे असेल ते रेटिंगचा जो बेस आहे तो म्हणजे तिथं असणारं हायजीन, तिथं वापरणारं चांगले इन्ग्रेडियंट आणि त्याची टेस्ट, असं सर्व एकत्र करून त्याचं रेटिंग दिलं जाईल. आणि कोल्हापुरामध्ये हजारो लाखो वडापाव खपतात, त्यामुळेच मी तुमच्यासाठी हे टॉप टेन वडापाव घेऊन आलो आहे. आणि जाऊयात आता पहिल्या आपल्या वडापावकडे. तर आपलं पहिलं लोकेशन आहे गंगावेश येथील छकुली वडापाव. या ठिकाणी हा प्रसिद्ध वडापाव आहे. तर आपलं पहिलं लोकेशन आहे छकुली वडापाव. या ठिकाणी खूप प्रसिद्ध असा वडापाव मिळतोय, तोच आता आपण टेस्ट करूया. तर हा मस्त छकुली वडापाव आलेला आहे या ठिकाणी. हे बघा वडा, आणि ॲक्च्युली हा पेटीपाव आहे पण कोल्हापुरामध्ये याला वडापाव म्हणतात. आणि ही चटणी, चटणी पण टाकते. ओके, तर असा हा छकुली वडापाव आहे, टेस्ट करू आता. तर हा छकुली वडापाव कोल्हापुरामध्ये चोवीस वर्षापासून आहे आणि हा त्यांचा प्रसिद्ध वडा. हम्म क्रंची आहे, क्रिस्पी आहे, सोबत चटणी जी दिली ती सुद्धा चांगली आहे, दह्यापासून बनवलेली चटणी आहे. हा ब्रेड बरोबरचा हा वडा. हम्म तर हा छकुली वडापाव एकदम क्रंची, क्रिस्पी आणि भारी असा वडापाव आहे. तर आपलं आता हे दुसरं लोकेशन आहे पापाच्या तिकटी येथील हॉटेल सूर्यकांत. या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षापासून वडापाव मिळतोय. ओके, तर आपलं दुसरं वडापावचं लोकेशन आहे ते म्हणजे हे सूर्यकांत हॉटेल. कोल्हापुरामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून छान असा वडापाव असेल, मिरची भजी असेल किंवा कांदा भजी आणि मिसळ तर इथं नादखुळा खायला मिळते. आणि हे स्टिकर तुम्हाला जिथं जिथं पाहायला मिळेल तिथं तिथं तुम्हाला क्वालिटीचे पदार्थ खायला मिळतील. आणि या सूर्यकांत हॉटेलची मिसळ रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. आता खाऊया इथला फेमस असा वडापाव.
तर हॉटेल सूर्यकांतच्या या दोन डिश घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये या मिरची भजीसुद्धा घेतलेल्या आहेत कारण इथं फेमस आहेत. पण आपला रिव्ह्यू जो आहे तो वडापाववरती आहे. आणि हा मस्त गरमागरम आलेला वडा, हा आत्ताच बनलेला गरम गरम असा हा वडापाव, हा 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 एकदम गरम आहे. तर या सूर्यकांत हॉटेलची जी खासियत आहे ती म्हणजे या ठिकाणी वातावरण जे असतं ना हे एकदम फ्रेंडली असतं आणि या ठिकाणी येणारी लोकंसुद्धा वर्षानुवर्षे येत आहेत. आणि हा आपल्या वडापावचा पहिला बिग बाईट. तर वडा खूप छान चवीचा आहे, क्रंची क्रिस्पी आहे आणि यातली भाजीसुद्धा एकदम साधी आहे, पिवळ्या बटाट्याची भाजी आहे, अतिरिक्त यात काही मसाले टाकले नाहीत आणि वडा चवीला एक नंबर आहे. आपलं वडापावचं आता हे तिसरं लोकेशन आहे, ते म्हणजे अनेगा वडापाव. या ठिकाणी हा वडा खूप प्रसिद्ध आहे आणि हा यांचा असा प्रसिद्ध असा हा अनेगा वडापाव साईजला मोठा आहे. ओके, आणि हा मस्त असा हा वडापाव आलेला आहे. भाजी पण बघा, एकदम मसाले टाकलेली भाजी आहे. तर हा अनेगा वडापावचा बाईट, हम्म थोडा स्पायसी आहे कारण याच्यामध्ये खरड्याचा वापर केला आहे आणि कुरकुरीत तर आहेच वडा, नाद खुळा. तर हा अनेगा वडापाव खाण्यासाठी गर्दीसुद्धा प्रचंड असते, एकदम भारी वडा आहे हा. तर हा आपला चौथा वडापाव, आपली आवड वडापाव, हा सुद्धा कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध असा वडा आहे. हा हा वडा पण मोठ्या साईजचा आहे कारण कोल्हापूरमध्ये असे मोठमोठ्या साईजचेच वडापाव मिळतात. टेस्ट करू आता. तर आपल्या आवडच्या या वड्याचा हा बाईट, हम्म हम्म हम्म. तर हा वडासुद्धा चवीला भारी आहे आणि भाजी एकदम सिंपल आहे. आणि यांच्या वडा तळण्याची जी पद्धत आहे ती म्हणजे थोडीशी जास्त आहे, म्हणजे थोडासा जास्त ब्राऊन झालेला आहे वडा हा, त्यामुळं क्रंची तर आहेच. आणि हा वडापाव कोल्हापुरात पस्तीस वर्षापासून आहे, त्यामुळं प्रसिद्ध तर आहेच. तर आपलं वडापावचं हे पाचवं लोकेशन आहे, म्हणजे दीपक वडा सेंटर. हा खूप जुना असा वडा आहे. ओके, तर आपलं वडापावचं हे पाचवं लोकेशन आहे दीपक वडा. हा कोल्हापूरमध्ये जवळजवळ साठ वर्षापासून वडा आहे. चला इथल्या वड्याची टेस्ट घेऊ. तर हा कोल्हापुरातील दीपक वडा जो प्रचंड फेमस आहे, या ठिकाणी गर्दीसुद्धा प्रचंड असते. सोबत मस्त अशी मिरचीसुद्धा दिलेली आहे आणि हा यांचा प्रसिद्ध असा वडा. तर हा दीपक वडा आता आपण टेस्ट करू. वा, एकदम गरम गरम असा वडा आहे.
हम्म. मस्त क्रंची क्रिस्पी वडा आहे आणि या वडामध्ये डाळीचा उपयोगसुद्धा केलेला आहे आणि मेथी दाणेसुद्धा टाकलेले आहेत. मस्त वडा आहे. तर आपण आलोय आपल्या सहाव्या वडापावच्या लोकेशनला, तो म्हणजे झाडाखालचा वडापाव. हा कोल्हापूरमध्ये पन्नास वर्षापासून वडापाव आहे. तोच आता आपण टेस्ट करूया, बघूया इथला वडा किती टेस्टी आहे. तर हा झाडाखालचा वडापाव खूप फेमस आहे. जवळजवळ पन्नास वर्ष झालं या ठिकाणी हे वडापावचा व्यवसाय करतात. तर हा प्रसिद्ध झाडाखालचा वडापाव, तर हा प्रसिद्ध झाडाखालचा वडापाव टेस्ट करू आता. हम्म हम्म क्रंची क्रिस्पी वडा आहे आणि बटाट्याची भाजी एकदम नॉर्मल आहे, ज्यात जास्त मसाले नाहीत. एकदम पिवळ्या भाजीचा हा वडापाव आहे, मस्त. तर हा झाडाखालचा वडापाव पन्नास वर्षापासून या चवीनच विकला जातोय. तर आपला वडापाव सिरीजमधला हा सातवा वडापाव, ए वन वडापाव, जो कोल्हापूरमध्ये बत्तीस वर्षापासून आहे. या ठिकाणी मस्त असा वडा मिळतोय. गेली बत्तीस वर्ष झालं ग्राहकांना छान असा वडा देते. तर त्यांचा हा वडा आता आपण टेस्ट करूया. हां, तर हा ए वन वडा घेतलेला आहे. हा वडा असा मस्त मोठ्या साईजचा आहे आणि आतमध्ये मसाला बघा, मस्त असा फिलिंग आहे मसाल्याचं. आणि हा वड्याचा बाईट, हम्म त्या वड्याच्या भाजीमध्ये खरड्याचा वापर केला आहे आणि वडा जास्त क्रंची नाही आहे, सॉफ्ट वडा आहे. सोबत चटणीसुद्धा दिलेलं आहे, ती सुद्धा टेस्ट करू. हम्म चटणी मस्त आहे, खोबऱ्याची चटणी आहे आणि त्याला जिरं मोहरीचा तडका. आ तर या ए वन वड्याला दिवसभरामध्ये खूप मागणी असते, म्हणजे इथं गर्दी करणारा हा वडापाव म्हणलं तरी चालेल. तर आता मी आलोय आठव्या वडापावला, तो आनंद वडा, जो गेली तीस वर्ष झालं कोल्हापूरमध्ये टेंबलाईवाडी या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी यांचा हा मस्त असा प्रसिद्ध वडा, एकदम मोठ्या साईजचा बघा, असा मोठा वडा आहे हा आणि सोबत हा पेटीपाव आणि हा मस्त गरमागरम असा वडा. टेस्ट करू आता.
हम्म, क्रंची वडा आहे आणि याच्यामध्ये खरडा वगैरे टाकला नाही, साबूत मिरच्या आहेत आणि चवीला भारी आहे. फक्त थोडासा तेलकट आहे वडा हा. आणि भाजीसुद्धा याच्यामध्ये जी बनवली आहे साध्या मसाल्यापासून बनवलेला आहे. याच्यामध्ये लाल किंवा असा खरडा वापरून केलेला मसाला नाही, नॉर्मल मसाला आहे. तर हा आनंद वडा खाण्यासाठी लोक गर्दीसुद्धा करतात, चांगला वडा आहे एकदम. तर मंडळी आपण आलोय नवव्या वडापावच्या ठिकाणी, तो म्हणजे यश वडा सेंटर. या ठिकाणी सुद्धा वडा खूप फेमस मिळतोय, खूप भारी चवीचा मिळतोय. गेली पंचवीस वर्ष झाले या ठिकाणी हे वडापाव विकतायत. तर आता घेऊया तिथला वडा आणि टेस्ट करूया. तर हा यशचा मस्त असा वडा आलेला आहे, एकदम असा गरम गरम वडा आहे आणि साईजसुद्धा मोठी आहे आणि कोल्हापुरी वड्याची साईज ही मोठीच असते. आणि हा हे बघा मस्त गरम गरम वडापाव. त्या वड्याच्या भाजीमध्ये सुद्धा हळद वगैरे नाही आहे, नॉर्मल आपली भाजी बनवलेली आहे. आता हा वडा टेस्ट करू. हम्म, एकदम मस्त. याच्यामध्ये खरड्याचा चांगला फ्लेवर येतोय. या भाजीमध्ये खरडाच मेन गोष्ट आहे, त्यामुळं हा वडा चवीला भारी आहे. तर हा क्रंची क्रिस्पी वडा खाण्यासाठी सुद्धा इथं लोक गर्दी करतात, कारण वड्याला चवच तशी आहे. तर मंडळी या वडापाव सिरीजमधील हा दहावा वडा जो की चारुदत्त वडा म्हणून आहे, तो पण कोल्हापुरामध्ये खूप फेमस आहे. तो वडा घेतलेला आहे, अशा बशीमध्ये दिला जातोय. बरोबर तुम्हाला मिरची दिली जात नाही, कारण इथं मिरची मिळतच नाही. आणि हा गरम गरम असा वडा, चला आता टेस्ट करू. हा आपला वडा सिरीजमधला दहावा वडा. हम्म, हम्म, हम्म. एकदम गरमागरम वडा इथं तुम्हाला मिळतोय आणि चवीला एकदम भारी आहे. याच्यामध्ये हळदीचा वापर नाही, प्लेन बटाटा आहे आणि खरडा याच्यामध्ये वापरलेला आहे. खरड्याची टेस्ट याच्यामध्ये छान आहे. आणि हा वडापाव कोल्हापुरामध्ये एकोणीसशे बहात्तरपासून आहे, म्हणजे किती फेमस आहे बघा, अजूनपर्यंत हे वडाच या ठिकाणी विकतात. नादखुळा. तर मंडळी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोल्हापुरातील टॉप टेन वडापाव दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याची चवसुद्धा सांगितलेली आहे आणि त्यांना रेटिंगसुद्धा दिलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला कुठला वडा आवडतोय तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.